तर माझं मत म्हणजे सरकारचं मत नव्हे अशा प्रकारची प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली. वळूयात पुढील बातमीकडे. वैभव नाईक यांच्या पत्नीची एसीबी चौकशी होणार आहे. पत्नी स्नेहा नाईक यांना चौकशीसाठी नोटीस पाठवण्यात आली आहे. याआधी वैभव नाईक यांना ही नोटीस बजावण्यात आली होती. त्यामुळे वैभव नाईक यांच्या पत्नी स्नेहा नाईक यांना आता चौकशीसाठी नोटीस बजावण्यात आलेली आहे. याआधी वैभव नाईक यांना सुद्धा नोटीस बजावण्यात आलेली होती. त्यामुळे आता वैभव नाईक यांच्या पत्नीची चौकशी केली जाणार आहे. वैभव नाईक यांच्या पत्नीची एसीबी चौकशी होणार आहे. त्यामुळे या चौकशी दरम्यान नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. याआधीच वैभव नाईक यांना ही नोटीस बजावण्यात आली होती. तर पत्नी स्नेहा नाईक, आता वैभव नाईक यांच्या पत्नी स्नेहा नाईक यांना सुद्धा आता एसीबी चौकशी त्यांची होणार आहे. एसीबी चौकशीसाठी त्यांना नोटीस बजावण्यात आली. याआधी वैभव नाईक यांना नोटीस बजावण्यात आली होती. त्या संदर्भात वैभव नाईक यांनी आरोप देखील केले होते. जाणीवपूर्वक अशा प्रकारच्या चौकशा आमच्या सुरू आहेत, जाणीवपूर्वक त्रास देण्यात येत आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया वैभव नाईकांनी त्यावेळी दिली होती. त्यावेळी वैभव नाईक यांची सुद्धा चौकशीसाठी नोटीस आली होती. आता वैभव नाईक यांच्या पत्नीची एसीबी चौकशी होणार आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी उमेश बुचडे आपल्यासोबत जोडत. उमेश, खरं तर वैभव नाईक यांना नोटीस आधी आली होती, आता पत्नी स्नेहा नाईक यांना चौकशीसाठी नोटीस पाठवण्यात आली आहे. नेमकं चौकशीसाठी केव्हा बोलवण्यात आलं आणि हा संपूर्ण प्रकार काय?
निश्चितच करण, जसं आपल्याला समजतं की वैभव नाईक यांना लाचलुचपत विभागाची नोटीस काही एक वर्षापूर्वी देखील आली होती आणि त्यांच्या घराचं मोजमाप देखील झालं होतं आणि त्यानंतर आता त्यांच्या पत्नीला ही जी नोटीस आली आहे आणि ती नोटीस आली आहे, त्यांच्या पत्नी चौकशी झाली होती पाच बारा दोन हजार बावीसच्या दरम्यान. त्यांना या संदर्भात जी त्यांची मालमत्ता आहे किंवा त्यांचा जो व्यवसाय आहे त्या संदर्भात उत्पन्न किती, खर्च किती हे सविस्तर माहितीची कागदपत्रे सादर करण्यास सांगितलेले आहे. दोन हजार चार पासून ते दोन हजार बावीस पर्यंत ही माहिती मागवली होती. या कालावधीत त्यांना जी माहिती आणि त्यानंतर ही अकरा दोन दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांना हे सगळं सकाळी अकरा वाजता रत्नागिरी कार्यालयामध्ये सादर करायचं आहे आणि त्यांना उपस्थित राहून सांगायचं आहे. आणि त्यांना त्या नोटीसनंतर आता त्यांच्या पत्नीला ही जी नोटीस आली आणि त्यानंतर त्या पत्नीमध्ये हे वीस वर्षापूर्वीचे कागदपत्र जे खर्च आहे, उत्पन्न आहे आणि जो जमा खर्च आहे तो सादर करण्यास सांगितलेला आहे.
अगदी नक्कीच
त्यामुळे कुठेतरी एक राज
अगदी उमेश, आता या संदर्भात काय घडामोडी आगामी काळात घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल. दरम्यान यावरती वैभव नाईक यांची काय प्रतिक्रिया आलेली आहे पाहूया.
आता पुन्हा एकदा त्यांनी मला कालच मला त्या पोस्टाने रजिस्टरद्वारे त्या नोटिसा मिळालेल्या आहेत माझ्या मला आणि माझ्या पत्नीला. आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते खरं तर गेल्या वीस वर्षात जे जे आमच्या त्यांनी दिलेलं आहे, परंतु पुन्हा त्यांना वीस वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे. खरं तर आम्ही जी आमची प्रॉपर्टी होती, जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरोखरच शंभर टक्के आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे. निवडणुकीच्या ह्याच्यातसुद्धा दाखवलेलं आहे प्रतिज्ञापत्रामध्ये. त्याचबरोबर इतर इन्कम टॅक्सच्या, सेल टॅक्सच्या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्र दाखवले आहेत.